आपल्या सर्वांच्याकडे स्मार्टफोन आहे, फोनमध्ये यूट्यूब आहे. यूट्यूबवर जाऊन संघर्ष फास्ट न्यूज हा चॅनल जर आपण सबस्क्राईब केला तर आतापर्यंत आई एकविरा प्रतिष्ठानचे जेवढेही उपक्रम झालेले आहेत, मग इथपासून तर कारल्यापर्यंत जी काही पायी पालखी निघालेली आहे किंवा आतापर्यंत जेवढेही या ठिकाणी भंडारा सोहळे झालेले आहेत त्या सर्व सोहळ्यांचं सुंदर असं चित्रीकरण, जितकेही कार्यक्रम झालेले आहेत ते सर्व कार्यक्रम तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळतील. आणि तो चॅनल आहे आमचे मित्र अतिशय धडाडीचे पत्रकार आणि खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही समाज उपयोगी असतील किंवा अन्याय होणाऱ्या, भ्रष्टाचार होणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी सुद्धा ज्या आपल्या पत्रकारितेतून आपल्या चॅनलवर अपलोड करतात आणि आपल्या सर्वांसाठी निर्माण करून ठेवतात, असं एक व्यासपीठ की ज्या व्यासपीठावर जाऊन तुम्ही केव्हाही सगळे कार्यक्रम पाहू शकता. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आपल्या युट्यूबवर जाऊन संघर्ष फास्ट न्यूज इंग्लिशमध्ये टाईप करा, तो चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळ्यांना हे सगळे कार्यक्रम पाहायला मिळतील. आणि त्याच व्यक्तिमत्वाचा आपण या ठिकाणी सन्मान करतो आहोत. खऱ्या अर्थानं चॅनल येतात जातात, वेगवेगळ्या उद्देशाने, वेगवेगळ्या कारणाने, स्वार्थापोटी अनेक लोक या क्षेत्रामध्ये येतात, स्वतःला प्रसिद्ध करण्यासाठी किंवा पैसा कमवण्यासाठी किंवा अनेक अशा गोष्टी आहेत की ज्यांच्या माध्यमातून स्वतःचीच पोळी भाजण्यासाठी अनेक लोक याच्यामध्ये कार्यरत होतात. पण खऱ्या अर्थानं समाजासाठी, समाजातील लोकांसाठी त्यांच्या वेदना जाणून त्यांच्या वेदना योग्य ठिकाणी पोहोचवण्यासाठी आणि त्यांच्या वेदनांवर फुंकर मारण्यासाठी समाजात उघड्या डोळ्यांनी बघून जे जे काही चुकीचं चाललेलं आहे, जे जे काही वाईट चाललेलं आहे, जिथे जिथे अन्याय होतो, जिथे जिथे भ्रष्टाचार होतो, अशा ठिकाणी जो व्यक्ती वयाने कमी असेल, आपल्यापेक्षा अनुभवाने कमी असेल, पण जो उभा राहतो, निडरपणे लढतो आणि प्रत्येक समस्येला वाचा फोडतो, तो माझा मित्र अंकुशजी भोईर, संपादक संघर्ष फास्ट न्यूज यांचा या ठिकाणी सन्मान करताना मला अतिशय आनंद होतो आहे. मी आई एकविरा प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण या गोड व्यक्तिमत्वाचा सन्मान करावा. अतिशय हरहुन्नरी आणि अतिशय अभ्यासू असं हे व्यक्तिमत्व.
आणि मी जसं मगाशीच म्हटलं की आतापर्यंत आई एकविरा प्रतिष्ठानचे जेवढे उपक्रम झालेले आहेत त्या सर्व उपक्रमांची क्षणचित्र ज्याच्या माध्यमातून निघालेली आहेत, जी आपल्यापर्यंत पोहोचतात, जी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील, जी तुम्हाला युट्यूब चॅनलवर दिसतील, त्याचं श्रेय खऱ्या अर्थानं ज्याला जातं तो अंकुश भोईर याचा आपण या ठिकाणी सन्मान करतो आहोत. अतिशय नम्र स्वभावाचा हा पत्रकार याचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे.